नमस्कार दर्शक हो, आपण पाहत आहात Times forty five news Marathi. खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त अकलूज येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने रुग्णांना फळे वाटप. माढा लोकसभेचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त अकलूज येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांना फळे वाटप करण्यात आले. या प्रसंगी अकलूज ग्रामपंचायतचे माजी सरपंच किशोरसिंह माने पाटील, उपसरपंच पांडुरंग भाऊ देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्ष अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश महासचिव ॲडव्होकेट वजीद रहिमत मुल्ला शेख, राष्ट्रवादी काँग्रेस अकलूज शहराध्यक्ष सुरेश भाऊ गंभीरे, राष्ट्रवादीचे नेते मुक्तार कोरबू, जुलकर शेख, जावेद बाबा तांबोळी, जब्बार तांबोळी, तन्वीर तांबोळी, संदीप माने, प्रमोद नाना गुंड, अजित धनंजय खंडागळे सर, संपादक हुसेन मुलानी, पत्रकार शशिकांत कडबाने, सोमनाथ खंडागळे, हसन बागवान माढेकर, हमीदभाई मुलानी, राऊतनगर नाझीम खान, जुबेर बागवान, आशिफ मुसा शेख, जुबेर दुरुक्कर, आलमभाई शेख, फारुख दिलावर शेख, असलम सय्यद, हमीद मुलानी संग्रामनगर, शेहबाज काझी, अकलाक बागवान, असलम पटेल, प्रितीश शहा, राजू माने, संदीप खंडागळे इत्यादी मान्यवर आणि कार्यकर्ते उपस्थित होते. अकलूज प्रतिनिधी Shakurbhai Tamboli, Times forty five news, Akluj. जर आपण या चॅनलला नवीन असाल तर Times forty five या न्यूज चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.
नेते आदरणीय धैर्यशील भैया मोहिते पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आम्ही ग्रामीण रुग्णालय अकलूज येथे खाऊ वाटपाचा फरा रुग्णांना फळे वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. हा कार्यक्रम करण्याचा उद्देश म्हणजे जे रुग्ण आहेत आणि या उन्हाळ्याच्या काळात त्या रुग्णांना फळांच्या माध्यमातून त्यांना आधार देण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. या कार्यक्रमाला अकलूज गावचे माजी सरपंच आदरणीय किशोर शिवाजी माने पाटील साहेब तसेच आमचे उपसर माजी उपसरपंच पांडुरंगभाऊ देशमुख यांच्या हस्ते हा कार्यक्रम आयोजित केलेला होता. यावेळी या कार्यक्रमासाठी प्रमुख पदाधिकारी आणि प्रमुख कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थित होते.
शरद घ्या आपण.
मी अकलूज शहर अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार चंद्रगट, सुरेश गंभीरे, अकलूज शहर अध्यक्ष. आज अ, हा कार्यक्रम भैयासाहेबांच्या वाढदिवसानिमित्त ठेवलेला होता. तर या कार्यक्रमाला उपस्थित किशोरसिंह माने पाटील साहेब आणि पांडुरंगभाऊ देशमुख उपस्थित होते. त्यांचा मी आभार मानतो.